दादरच्या छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे यांचा मेळावा पार पडणार आहे आणि राज ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मनसैनिक हे शिवतीर्थ आणि दादरच्या शिवाजी पार्क मैदानामध्ये जमू लागले आहेत. आपण जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर मनसैनिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बॅनर आहेत. आपण जर एक बॅनर पाहिला तर तो संपूर्ण महाराष्ट्राचंच काय, इथे आलेल्या प्रत्येक नागरिकाचं, मनसैनिकाचं लक्ष वेधून घेतोय. तो म्हणजे सण गुढीपाडवा, दारी वाजतो सनई चौघडा, साहेब पेटून उठा पुन्हा महाराष्ट्र घडवा, अशा प्रकारचा हा बॅनर आहे. आणि वेगवेगळे मनसैनिक आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले पाहायला मिळतात. महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झालाय असा देखील आपल्याला इथे बॅनर पाहायला मिळतोय आणि राज ठाकरेंचा फोटो आहे. अग्निपथ असं ह्या फोटोच्या बाजूला लिहिलेलं आहे. आपण जर पाहिलं तर वेगवेगळे मनसैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुलसी जोशी देखील आलेले आहेत. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची थीम राबवली जाते, यावर्षी काय कोणत्या प्रकारची थीम राबवली?
पहाटे आम्ही म्हणजे दुपारच्या वेळी सनई चौघडा वाजवला. जे अयोध्येला जे सनई चौघडा वाजवलेला होता आपल्या गाभाऱ्यामध्ये राम मंदिरमध्ये, तीच टीम इथे आपलं अयोध्या ते दादर शिवतीर्थ इथे वाजवलेलं होतं आणि एकदम नवीन वर्ष होतं, उत्साहाने आम्ही.